पुराणामध्ये आपल्याला माता पित्याचे खूप उदाहरणं पाहायला मिळतील महाराज, पण त्यातलं सगळ्यात मोठं उदाहरण जर कोणाचं असेल तर भक्त पुंडलिकांचं आहे. पुंडलिके काय केले, परब्रह्म उभे केले. ज्या पांडुरंग परमात्म्याला गोकुळाहून द्वारकेहून ज्यानं पंढरपुरामध्ये आणलं ते भक्त पुंडलिक एक मातृपितृभक्त होते. माता पित्याच्या सेवेमध्ये इतके लीन झाले, इतके लीन झाले महाराज, देव येऊन उभा राहिला त्याचंही भान राहिलं नाही. एक वीट फेकून देवाकडं मारली आणि याच्यावरती उभं राहा सांगितलं. हा अधिकार ज्याच्यामुळे प्राप्त झाला ते माता पिता आहेत. विठ्ठला. म्हणून आता जो वारीचा पर्वकाल चाललाय महाराज, काल आपण पाहिलं असेल श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते पंढरीकडे आता वारकरी निघालेत. काल दादांचं प्रस्थान झालेलं आहे. जे वारकरी संप्रदायाचे गुरु घराणं आहेत संत निवृत्तीनाथ दादा, त्यांचं काल प्रस्थान झालेलं आहे. अनेक वारकरी आपल्या परिसरातील, महाराष्ट्रातील, बृहन महाराष्ट्रातील सगळ्यात मोठे वारकरी कोणी असू द्या, पण त्या वारीमध्ये आनंद घेण्याकरता जातात. महाराज आपण 15 दिवसाची 20 दिवसाची वारी करतो, पण वारीचा जर खरा आनंद पाहिला तर 50 दिवस लागतात महाराज खऱ्या ओरिजिनल वारीला. तुम्ही म्हणाल कसं, तर माऊलीच्या सोहळ्यामध्ये जे लोक जातात 15-18 दिवस, पण माऊलीचा सोहळा होत असताना फडकरी लोकांची वारीची परंपरा जर आपण पाहिली महाराज, तर पंढरपूरवरून फडकरी अगोदर माऊलीला निमंत्रण देण्याकरता येतात, माऊलीला घेऊन जातात, माऊलीला सोडवायलाही येतात आणि पुन्हा पायी जातात. हा सगळा कालावधी 50 दिवसाचा असतो फडकऱ्यांचा. आपण फक्त 15 दिवस जातो आणि परत गाडीनं येतो, ह्याला वारी म्हणत नाही. खरी वारी जर कोणाच्या आयुष्यामध्ये घडत असेल तर ती फडकऱ्यांच्या आयुष्यामध्ये घडत असते. आणि म्हणून फड परंपरेला आपल्या संप्रदायामध्ये विशेष महत्त्व आहे. विठ्ठल. कारण या जगामध्ये सर्वश्रेष्ठ सगळ्यात मोठे तीर्थ, अनेक तीर्थ आहेत महाराज या जगामध्ये, अनेक तीर्थ, कोटी तीर्थ सांगितले जातात, पण त्या कोटी तीर्थातलं सर्वश्रेष्ठ जे महादेवाच्या हृदयातलं तीर्थ जर कोणतं असेल, भगवान शंकर हे कैलासामध्ये राहतात, रामनामाचा उच्चारही करतात, पण त्यांच्या हृदयात जर तीर्थ कोणतं असेल तर कार्तिक स्वामींनी त्यांना प्रश्न विचारला होता, पण भगवान तुम्हाला आवडणारं तीर्थ जर कोणतं असेल तर त्यावेळेला भगवान श्री शंकरांनी सांगितलेलं तीर्थ जर कोणतं आहे तर त्यांनी सांगितलं मी कैलासात राहतो, भूत पिशाच माझ्या सोबतीला आहेत, मी स्मशानातही राहतो, पण माझं आवडतं तीर्थ जर कोणतं असेल तर ते पंढरीची वारी आहे आणि पंढरपूर आहे. हे माझं आवडतं नाही, माझ्या हृदयातलं तीर्थ आहे. कारण सगळ्या तीर्थांचं बाप तीर्थ जर कोणतं असेल तर ते पंढरी आहे. आणि का पंढरी आहे? जेव्हा नभते चराचर तेव्हा होते पंढरपूर. जगाच्या पाठीवरती तुम्ही कुठेही जा, सगळे तीर्थ करा महाराज. सगळे तीर्थ जरी केले, तीर्थयात्रा करू नका असं महाराज कुठंच म्हटले नाही, करू नका असं महाराज म्हटलेच नाही. तीर्थयात्रा जरूर करा. जव हे सकळ सिद्ध आहे
आहे हातचा चालावया पाय. सकळा शीत आहे, हात चालावया पाय.
आपले
तव तू आपुले स्वैत पाहे, तीर्थयात्रे जाय चुकू नको. जव काळासे दुर्टेला, जव काळासे दुर्टेला, जव काळासे दुर्टेला, तव तू हरी गुण गायवयेला. काळासे दुर्टेला, जव काळासे दुर्टेला, जव काळासे दुर्टेला, तव तू हरी गुण गायवयेला.
तीर्थयात्रा कराच, तीर्थयात्रा करू नका असं महाराज म्हटले ना, पण तीर्थयात्रा करत असताना लई टेकल्यावर करू नका असं सांगितलंय. फक्त तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात. म्हणून आपला हातपाय जोपर्यंत चालता तोपर्यंत आपलं स्वहित पाहून आपण तीर्थयात्रा केली पाहिजे. पण तीर्थयात्रा करत असताना त्या तीर्थाचंही महत्त्व जाणून घेतलं पाहिजे. पण ह्या सगळ्या तीर्थापेक्षा श्रेष्ठ तीर्थ जर कोणतं असेल तर ते पंढरी तीर्थ आहे. म्हणून महाराज म्हणतात, तीर्थे केली कोटीवरी नाही देखिली पंढरी, जळो त्याचे जे आले पण न देखिजे समचरण, योग याग अनंत केले नाही समचरण देखिले, तुका म्हणे विठ्ठल पायी अनंत तीर्थे घडली पाही. त्या पांडुरंगाच्या चरणी सगळ्या तीर्थाचं दर्शन आपल्याला होत असतं. महाराज तीर्थे कोटीवरी करा, पण जर आपण पंढरी पाहिली नाही तर महाराज म्हणतात आग लागो तुमच्या जीवनाला, जळो त्याचे जाले पण न देखिजे समचरण. योग याग तुम्ही कितीही योग याग करा, योग याग केल्यानं तुम्हाला अहंकाराची निर्मिती होईल. योग याग विधी येणे नोहे सिद्धी वाहुगाची उपाधी दंभ धर्म. महाराज सांगतात योग याग करण्याची गरज नाही, फक्त काय करा, वारीला जा, त्या पांडुरंगाचे समचरण पहा, सगळ्या तीर्थाचं दर्शन महाराज तुम्हाला त्या पंढरपुराच्या पांडुरंगाच्या चरणाच्या ठिकाणी होईल. नवे नवे सगळ्या तीर्थाचं स्नान केल्याचं पुण्य फक्त एकदा चंद्रभागेमध्ये स्नान केल्यानंतर सगळ्या तीर्थाच्या स्नानाचं पुण्य तुम्हाला चंद्रभागेत मिळेल.
चंद्रभागा डोळा देखलिया, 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 सकळी तीर्थे घडले कवेळा, चंद्रभागा डोळा देखलिया, चंद्रभागा डोळा देखलिया.
खूप तीर्थ वेळोवेळा पाहिली, कारण शास्त्रामध्ये अनेक तीर्थांना महत्व सांगितलेले आहे. काशी यात्रा 5, द्वारकेच्या 3, पंढरीशी जाण एक वेळ फक्त, किंवा वाराणसी चालिजे मासा, गोदावरी एक दिवसा, पंढरी पाऊल परियसा, हा ठसा नामाचा. नामदेव महाराज सांगतात काशीला महिनाभर, गोदावरीला एक दिवस, पण पंढरीत पाऊल जरी ठेवलं हा नामाचा ठसा आहे महाराज. विठ्ठल. म्हणून तीर्थयात्रा करत असताना पण पंढरीची वारी मात्र कधी चुकायची नाही. आमचे गुरुमाऊली सांगतात, कदम माऊली सांगतात, 3 व माणसानं कधी विसरायची नाही. 3 व सांगतात ते नेहमी. कोणते व? ज्याने आपल्या गळ्यामध्ये तुळशीची माळ घातलेली आहे त्याने 3 व कधी विसरायची नाही. ज्याने स्वतःला धार्मिक समजायचं, ज्याने स्वतःला वारकरी समजायचं, त्याने 3 व विसरता कामा नये. त्यांनी सांगितलं पहिला व व्रताचा, पहिला व व्रताचा आहे, कारण वारकऱ्याच्या आयुष्यामध्ये जे व्रत आहे ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. ते व्रत आहे एकादशीचं. एकादशी व्रत मात्र आपण कधी विसरायचं नाही. महाराज सांगतात एकादशीशी अन्नदान जे नर करती भोजन, त्या श्वानविष्ठे समान जाण. म्हणून एकादशीला अन्नदान कधीही करायचं नाही. एकादशीला अन्नदान कधी करायचं नाही. एकादशीला केलेलं अन्नदान हे श्वानविष्ठेच्या समान आहे असं महाराज सांगतात. विठ्ठल. म्हणून व्रत हे महत्वाचं आहे.
व्रत करा एकादशी, व्रत करा एकादशी, व्रत करा एकादशी.
व्रत करा एकादशी. देव केशव तीर्थ तुळसी, देव केशव तीर्थ तुळसी, आणि कने नोबा साधन, आणि कने नोबा साधन. देव केशव तीर्थ तुळसी, देव केशव तीर्थ तुळसी, आणि कने नोबा साधन, आणि कने नोबा साधन.
गळ्यामध्ये तुळशीची माळ घालावी आणि पंढरीची आपलं एकादशीचं व्रत करावं. आपल्या वारकऱ्यामध्ये व्रताला फार मोठं महत्त्व आहे. वैष्णव कुणाला म्हणावं? वैष्णव त्याला म्हणावं ज्याने 29 उपवास केलेले असतात, त्याला वैष्णव म्हणावं. 24 एकादशी आणि 5 पर्वकाल हे वारकऱ्यानं पाळलेच पाहिजे, तो उपवास केलाच पाहिजे. ते म्हणून व्रताला आपल्या फार फार महत्त्व आहे, लक्षात ठेवा. व्रत वैकल्य आपल्या संप्रदायानं मान्य केलेले आहेत आणि व्रत करणाऱ्याला आडवं सुद्धा कधी जाऊ नये, म्हणून व्रत हे महत्त्वाचं आहे. दुसरा व महाराज सांगतात वाचनाचा. आपण वाचन करावं आपल्या जीवनामध्ये. आपल्याला समृद्ध व्हायचं असेल तर वाचन फार महत्त्वाचं आहे. मग ते वाचन कशाचं करावं? कथा कादंबरीचं वाचन महाराज करूच नाही. कथा कादंबरी आपल्याला जीवनाचा मार्ग दाखवणार नाही. आपल्याला जर जीवनाचा मार्ग सोपाच करायचा असेल, आपल्याला जर नतमस्तक व्हायचंच असेल, नमन करायचंच असेल, तर आपण आपल्या ग्रंथांना नतमस्तक झालं पाहिजे. कारण संतांच्या मुखातली वाणी ही प्रासादिक वाणी आहे आणि मग त्याकरता कोणते ग्रंथ वाचावे? वाचावी ज्ञानेश्वरी, डोळा पाहावी पंढरी, किंवा तुकोबारायांचा गाथा, ज्याला पंचमवेद तुकोपनिषद आपण म्हणतो, तो गाथा, भावार्थ रामायण असेल, नाथांचं भागवत असेल, त्याचंच वाचन आपल्या आपल्या जीवनामध्ये करावं. कारण ग्रंथांचं केलेलं वाचन हे जीवनातून कधीही वावगं जाणार नाही, वाया जाणार नाही. कारण आपल्या संतांचं जर आपण जीवनचरित्र पाहिलं, संतांचं चरित्र जर आपण तपासलं, तर अख्ख्या जीवनचरित्र जर आपण संतांचं पाहिलं तर ते ग्रंथाच्या आधारे आपलं जीवन जगत असतात. जे ग्रंथ सांगतात तसं जीवन ते संत जगत असतात. कारण भागवतानं जगावं कसं सांगितलेलं आहे महाराज, म्हणून भागवताकडे पाहून लोक जीवन जगतात. आमचे गुरुदेव सद्गुरू बाबाजी सुद्धा समाधिस्थ होत असताना समोर त्यांनी नाथांचं भागवतच ठेवलेलं आहे आणि मग समाधिस्थ झालेले आहे. विठ्ठला. ग्रंथांना किती महत्व आहे आणि ग्रंथ शास्त्र ते वाचलं पाहिजे तर ते वाचेल, बरं का. वाचलं पाहिजे तर ते वाचेल आणि ते वाचण्याकरता, ते वाचलं पाहिजे याच्याकरता आपलं शास्त्र वाचावं, याच्याकरता शस्त्र हातामध्ये पाळी घेण्याची पाळी जरी आपली आली तरी मागे हटता कामा नये. कारण आपलं शास्त्र वाचलं पाहिजे. आणि आपलं शास्त्र जे आहे महाराज ते हजारो वर्षापूर्वीचं आहे, पुराण आहे.
आज आपली मनुस्मृती जाळल्या जाते महाराज. का तर फक्त स्त्रियांचा द्वेष केला म्हणून असं नाही, पण त्याच मनुस्मृतीमध्ये वाक्य आलेलं आहे महाराज, यत्र नारीस्तु पूजन्ते रमन्ते तत्र देवता. हा, पण आपण आपले ग्रंथ कधी उचकले नाही, आपल्या ग्रंथांचा कधी अभ्यास केला नाही. आपली मनुस्मृती आपल्याला शिकवते की आपण नारी शक्तीचा सन्मान केला पाहिजे. ज्या देशामध्ये नारीची पूजा होते तो देश समृद्ध अशा प्रकारे होत असतो, हे मनुस्मृतीमध्ये लिहिलेलं आहे. म्हणून मनुस्मृती जाळण्याकरता नाही, ती अभ्यासना करताय. विठाला. म्हणून आपले ग्रंथ, आपलं वाचन समृद्ध असलं पाहिजे. पहिलं व आहे व्रताचा, दुसरा व आहे वाचनाचा, आणि तिसरा व महाराजांनी सांगितलेला आहे तो आहे वारीचा. जीवनामध्ये आपण वारी केलीच पाहिजे. कशाकरता वारी करावी? साठविला हरी जिही हृदय मंदिरी, त्यांची सरली येरझार, झाला सफल व्यापार. आपला व्यापार जर आपल्याला सफल करायचा असेल, जन्म मरणाची वारी जर आपल्याला चुकवायची असेल तर आपल्या जीवनामध्ये पंढरीची वारी केलीच पाहिजे. कारण पंढरीचे वार करी ते अधिकारी मोक्षाचे.
वारी हो वारी माझ्या मल्हारीची वारी, वारी हो वारी माझ्या मल्हारीची वारी, वारी हो वारी माझ्या मल्हारीची वारी, वारी हो वारी माझ्या मल्हारीची वारी. वाघ्या सहल वाघ्या प्रेम करा वारी, सावध होऊन भक्ती लागा देव करा कैवारी. वारी हो वारी माझ्या मल्हारीची वारी, वारी हो वारी माझ्या मल्हारीची वारी, वारी हो वारी माझ्या मल्हारीची वारी, वारी हो वारी माझ्या मल्हारीची वारी.
म्हणून त्या पांडुरंग परमात्म्याची वारी करणं किती महत्वाचं आहे. आपल्या जर जन्म मरणाची वारी चुकवायची असेल तर पंढरीची वारी करावी. पंढरीची वारी याच्याकरता आहे महाराज, देवाला मिळण्याकरता नाही किंवा देवाला भेटण्याकरता नाही, मिळालेला देव कळण्याकरता वारी करावी. विठाला. वारी महत्वाची. तीन व लक्षात ठेवा, एक आहे व्रताचा, दुसरा आहे वाचनाचा आणि तिसरा आहे वारीचा. हे तीन व जर आपण आपल्या जीवनामध्ये ठेवले तर आपलं जीवन धन्य झाल्याशिवाय राहणार नाही. तसे हे तीन व आहे, तसे शास्त्रानं चार प सांगितले महाराज. ते प सुद्धा आपल्या जीवनामध्ये धन्यता आणून दिल्याशिवाय राहत नाही. ते प जर कोणते असतील तर परधन, परान्न, परनिंदा, परस्त्रियांचा त्याग करा, त्यानेही आपलं जीवन धन्य झाल्याशिवाय राहणार नाही. पण आपल्याला ही वारी करायची असेल, आपल्याला जीवनामध्ये धन्यता प्राप्त करायची असेल, आपलं पुण्य धन्य आहे या लोकी हे जर आपल्याला ठरवायचं असेल तर आपण आपल्या माता पित्याला नमनच केलं पाहिजे महाराज. कारण माता पित्या नतमस्तक होणं, माता पित्या पुढे नतमस्तक होणं हे किती महत्त्वाचं आहे लक्षात ठेवा. आपल्याला गणपतीचं आणि कार्तिक स्वामीचं उदाहरण माहीत असेल महाराज. ज्या वेळेला गणपतीला आणि कार्तिक स्वामींना भगवान शंकरानं सांगितलं, जो कोणी पृथ्वी प्रदक्षिणा करील त्याचं लग्न आम्ही अगोदर लावून देऊ. विचार करा, कार्तिक स्वामीकडं मोराचं वाहन आहे, गणपतीकडं उंदरांचं वाहन आहे. गणपतीनं विचार केला, हा बाबा जर मोरावर बसला तर काही काळात प्रदक्षिणा मारून येईल, पण मला उंदरावरती उड्या मारत मारत जावं लागेल, माझी प्रदक्षिणा कधी पूर्ण होईल? त्याने डोकं लावलं गणपतीनं. कार्तिक स्वामीला मोरावरती प्रदक्षिणेला निघू दिलं, त्याने काही केलं नाही, आई वडिलांना नमन केलं आणि 3 प्रदक्षिणा फक्त भगवान शंकराला आणि पार्वती मातेला पार केला, पाडल्या, मारल्या आणि माता पित्याचं दर्शन घेतलं. माता पित्याचं दर्शन घेऊन सांगितलं, झाली माझी प्रदक्षिणा. भगवान शंकर म्हटले, काय युक्ती लावली तुम्ही, तुम्हीच खरे हुशार आहात आणि तुमचीच खरी पृथ्वी प्रदक्षिणा झालेली आहे. त्या ठिकाणी गणपतीचं लग्न लावून देण्यात आलं आणि मग कार्तिक स्वामी त्या ठिकाणी प्रदक्षिणा करून आले. आणि त्यांना जेव्हा कळालं का मी आता गणपतीचं लग्न झालेलं आहे आणि मला प्रदक्षिणेला काढून दिलं आणि काहीतरी चिटिंग झाली, मग त्यांनी आपला माता पित्याशी वाद घातला आणि सांगितलं, आजपासून श्रीचं तोंड पाहणार नाही. उत्तरेतून दक्षिणेत निघून गेले. उत्तरेत दक्षिणेत निघून गेल्यानंतर एका गुहेमध्ये जाऊन बसले. गुहेमध्ये जाऊन बसल्यानंतर त्यांना समजावण्याकरता देवाला रूपं बदलावी लागली. महाराज, देवाला रूपं बदलावी लागली. देवानं घेतलं अर्जुनाचं रूप आणि पार्वतीनं घेतलं मल्लिकेचं रूप. मल्लिका आणि अर्जुन हे उत्तरेतून दक्षिणेत निघाले आणि ज्या ठिकाणी आज मल्लिकार्जुन नावाचं ज्योतिर्लिंग आपल्याला पाहायला मिळतं, हे मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग त्या प्रित्यर्थच त्या ठिकाणी वसलेलं आहे महाराज. ज्या ठिकाणी कार्तिक स्वामीला देव भेटण्याकरता, समजावण्याकरता गेले होते. म्हणजे इतकी मोठी ताकद माता पित्याच्या प्रदक्षिणेमध्ये आणि आज्ञेमध्ये आहे. म्हणून तुम्ही आम्ही सुद्धा जीवन जगत असताना जसं नाथबाबांना अपेक्षित आहे की आपलं जीवन धन्य झालं पाहिजे, याच्याकरता नमन करा. नुसतं नमनच करू नका, ते नमन करता करता माता पित्याचं कधीतरी पूजनही करा, त्यानेही आपलं धन्य पुण्य.